नमस्कार, मी डायटिशियन राजश्री. माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण जाणून घेणार आहोत कोलेस्ट्रॉलबद्दल. तर असे कोणते पदार्थ आहेत जे खाल्ल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये कोलेस्ट्रॉल जातं आणि असे कोणते पदार्थ आहेत जे खाल्ल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये जे कोलेस्ट्रॉल लेवल्स आहेत त्या कमी व्हायला मदत होते. सो आपण कोलेस्ट्रॉलबद्दल पूर्ण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. मला जेवढं शक्य होईल तेवढं साध्या सोप्या भाषेत तुम्हाला कोलेस्ट्रॉलबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण आता अलीकडे जर पाहता जास्त करून कोविडच्या वॅक्सिनेशन नंतर बघितलं तर हार्ट अटॅकचं प्रमाण खूप जास्त लोकांमध्ये वाढलेलं आहे. तर याला एकच कारण आहे की माणसांचं एकतर लाईफस्टाईल चेंज झालेली आहे. रोज एक्सरसाइज करणं किंवा चालणं गरजेचंच आहे आणि शक्य होईल तेवढं हेल्दी फूड खा, बाहेरचं पदार्थ खाण्याचं टाळा. कोलेस्ट्रॉल म्हणजे नक्की असतं काय? तर कोलेस्ट्रॉल हा एक बेसिकली स्टिकी पदार्थ असतो, चिकट असा, जो आपल्या ब्लडमधलं जे प्रोटीन असतं त्याच्यासोबत तो अख्ख्या बॉडीमध्ये फिरतो. आता तो चिकट असल्यामुळे ज्यावेळेस ब्लडमधून फ्लो होतो त्यावेळी आपल्या ज्या आर्टरीज असतात तर त्याच्यामध्ये तो स्टिक होऊन जातो आणि त्यामुळे ब्लड प्रेशर आपल्याला तयार होतो. कोलेस्ट्रॉल हे दोन प्रकारचं असतं, एक LDL and एक HDL. तर HDL cholesterol आहे, गुड कोलेस्ट्रॉल बोलतात त्याला, हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन, जे गुड कोलेस्ट्रॉल आहे. तुमच्या बॉडीमधले हार्ट फंक्शन व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला गुड कोलेस्ट्रॉल गरजेचं असतं. पण जे दुसरं असतं ते LDL म्हणजे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन, जे आपल्या हेल्थसाठी हार्टसाठी खूप घातक असतं आणि त्याच्या लेवल्स वाढल्या तर हार्ट डिसीज, हार्ट अटॅकचे प्रमाण जास्त वाढतं. सो आपण जे LDL आहे त्याच्या लेवल्स कमी ठेवायच्या आहेत आणि HDL आहे गुड कोलेस्ट्रॉल तर त्याच्या लेवल्स कशा वाढतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर आता आपण बघू या बेसिक रिझन काय आहेत की आपलं बॉडीमधलं कोलेस्ट्रॉलचं लेवल्स ह्या वाढल्या जातात. तर यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा येतं आपल्या डायटरी हॅबिट्स. त्याच्यामध्ये रेड मीट आलं. तुम्ही जर सारखा मांसाहार करत असेल तर ऑब्व्हियसली तुमचं कोलेस्ट्रॉल वाढणार आहे, कारण रेड मीट म्हणजे मटण आपण जे खातो बकऱ्याचं वगैरे, तर त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फॅट्स असतात, कोलेस्ट्रॉल असतात. आणि दुसरं आपण अंडीसुद्धा खातो, तर अंड्यामध्ये अंड्या जो पिवळा भाग आहे एग यॉक, तर त्याच्यामध्ये विटॅमिन्स मिनरल खूप छान प्रकारे असतात, पण सोबत कोलेस्ट्रॉलही तेवढ्याच जास्त प्रमाणात असतं. जर तुमचं कोलेस्ट्रॉलच्या लेवल्स ह्या ज्या नॉर्मल रेंजपेक्षा हाय असतील तर तुम्ही एग यॉक पूर्ण खायचं टाळा, एकदम बंद करा. एग व्हाईट तुम्ही आठवड्यातून 2-3 दिवस खाऊ शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट जे रिझन आहे तर ते आहे फ्राईड फूड. तर फ्राईड फूडची चटक ही सगळ्यांनाच बऱ्यापैकी असते.
तळलेले पदार्थ चमचमीत दिसतात, मसालेदार असतात, त्याच्यामुळे ते आपल्याला खाण्याची इच्छा होते, म्हणजे टेम्पटिंग होत असतं ते बघितलं तरी. पण काय होतं, फूड असतात, तळले जातात. आता तुम्ही फ्रेंच फ्राईज बघू शकता किंवा ते बर्गरमध्ये सुद्धा ते तळलं जातं. चिप्स असतील, वेफर्स असतील, वडापाव, समोसे असं जे काही खाल्लं जातं, तर तुम्ही कधीही त्यांचं तेल नोटीस करा. एकतर ते लो क्वालिटी तेल असतं, पाम तेल, ज्याच्यामध्ये ऑलरेडी सॅच्युरेटेड फॅट्स, ट्रान्सफॅट असतात. तेल सारखं गरम केल्यामुळे त्यातले जे ट्रान्सफॅट आहेत ते वाढतात, ट्रायग्लिसराईड वाढतात आणि त्याच्यातले जे विटॅमिन असतात, फॅट सोल्युबल जे विटॅमिन्स असतात A, D, K, E, तर ते सुद्धा डिस्ट्रॉय होतात. सो त्याच्यामुळे जे आपण जे फ्राईड फूड खातो तर त्याच्यातून जाणारं जे आपल्या बॉडीमध्ये ऑइल आहे ते डायरेक्ट तुमच्या कोलेस्ट्रॉलमध्ये कन्वर्ट होतात, जे ट्रान्सफॅट आहेत आणि सॅच्युरेटेड फॅट्स आहेत ते. सो फ्राईड फूड हे आपण अवॉइड केले पाहिजेत. तुम्हाला जर खूप खायची इच्छा होत असेल तर तुम्ही घरी करा, थोड्याशा तेलामध्ये तळा. आपण आता थर्ड पॉईंटकडे वळूया. तर थर्ड पॉईंट आहे प्रोसीड फूड. प्रोसीड फूडमध्ये तुमचं चीज येतं, लोणची येतात, पापड येतं, म्हणजे अशा भरपूर आहेत ज्याच्यावरती प्रोसेस केली जाते. आपण कार्बोनेटेड ड्रिंक्स बघतो, जे can foods असतात ज्याच्यावर सगळ्यावरती प्रोसेस केलेली असते आणि त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात मीठ, तेल वापरलं जातं आणि ते कोलेस्ट्रॉलच्या रूपामध्ये कन्वर्ट होतं तुमच्या बॉडीमध्ये गेल्यानंतर. सो प्रोसीड फूड शक्यतो खाणं टाळा. त्याच्यानंतर नेक्स्ट रिझन आहे बेकरी प्रोडक्ट. बेसिकली जर तुम्ही बेकरी प्रोडक्ट बघितले, पेस्ट्री, केक्स, त्याच्यानंतर डोनट्स, खारी, जे असे बेक केलेले प्रोडक्ट असतात तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शुगर आणि मैदा वापरलेला असतो. ज्यावेळेस आपण ते खातो तर त्यामधली शुगर आणि मैदा दोन्हीही सच ॲज आपल्या बॉडीमध्ये जाऊन ते फॅटमध्ये कन्वर्ट होतात आणि ज्यावेळेस बॉडीमध्ये फॅट एक्स्ट्रा होत असतं ते इनडायरेक्टली आपल्या कोलेस्ट्रॉलमध्ये त्याचं रूपांतर होतं. त्याच्यानंतर नेक्स्ट रिझन आहे फुल फॅट डेअरी प्रोडक्ट. तर याच्यामध्ये फुल फॅट दूध, त्याच्यानंतर फुल फॅटवालं पनीर, चीज, बटर, योगर्ट यांचा समावेश होतो. तर जे फुल फॅट असतं ऑलरेडी त्याच्यामध्ये फॅट भरपूर प्रमाणात आहे आणि ते आपल्या बॉडीमध्ये ऑटोमॅटिकली फॅटमध्येच कन्व्हर्जन होतं आणि अगेन ज्यावेळेस फॅट आपण डायरेक्टली खातो त्यावेळेस ते आपल्या बॉडीमध्ये जाऊन कोलेस्ट्रॉलमध्येच कन्वर्ट होतात. आता हे झालं खाण्याबद्दल. तर आता अजून असे केसेस आहेत की ज्यामुळे तुमचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा येतं तुमचं फिजिकल वर्क, फिजिकल ॲक्टिव्हिटी. जर आपल्या बॉडीला काही जास्त ॲक्टिव्हिटी नसेल, आपलं बसून काम असेल, शरीराची जास्त हालचाल होत नसेल, एक्सरसाइज होत नसेल, चालणं होत नसेल, तर ऑटोमॅटिकली आपलं जे HDL आहे ते लो होणार आहे, गुड क्वालिटी कोलेस्ट्रॉल आहे ते कमी होणार आहे आणि LDL वाढणार आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक रिझन आहे की बऱ्याचशा केसेसमध्ये असंही होतं की जेनेटिक, ज्या ज्या लोकांच्या फादर, मदर किंवा ग्रँड पॅरेंट्सला कोलेस्ट्रॉल संबंधी काही जर इश्यू असतील, त्यांचं हाय कोलेस्ट्रॉल असेल किंवा हार्ट डिसीजची त्यांची काय जर हिस्ट्री असेल तर ते जीन्स तसेच पुढं कॅरी होऊन त्यांच्या मुलांनासुद्धा होऊ शकतात. आता आपण डाएटकडे वळूयात. कसा डाएट घ्यावा जेणेकरून आपल्या बॉडीमधलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण आहे, लेवल्स आहेत त्या कमी येतील. तर कोलेस्ट्रॉल ज्यावेळेस आपलं हाय असतं तर त्यावेळी मी सजेस्ट करते की तुम्ही high protein high fibre diet घ्या. हाय फायबर डाएटमध्ये काय येतं तर पालेभाज्या येतील, मोड आलेली कडधान्य येतील, त्याच्यानंतर ओट्स, नाचणी, नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, त्याच्यानंतर फ्रूट्स येतील ज्यामध्ये फायबर्स असतील. आता फ्रूट्स खायचं म्हटलं तर खूप लोकं त्याचा ज्यूस करून पितात, पण ज्यावेळेस फ्रूटचा ज्यूस केला जातो त्यावेळेस त्यातले फायबर डिस्ट्रॉय होतात आणि शुगर कंटेंटही वाढतं. सो मी तुम्हाला सांगेल की तुम्ही शक्यतो अख्खं फ्रूट एक दिवसातून कुठलंही फ्रूट खा, शक्यतो ॲपल किंवा ग्रेप्स, संत्री, मोसंबी, पायनॅपल या फ्रूटचा शक्यतो तुम्ही खाऊ शकता. कारण मँगो, पपया, चिक्कू, त्याच्यानंतर सीताफळ, रामफळ हे फळांमध्ये कार्बोहायड्रेट जास्त असतात, म्हणजे शुगर जास्त असते. सो शक्यतो ते अवॉइड करा आणि जे हे सिट्रस फ्रूट आहेत ते शक्यतो खा ज्याच्यामध्ये फायबर कंटेंट चांगलं असतं. त्याच्यानंतर तुम्ही स्प्राऊटचा सुद्धा आपल्या आहारामध्ये रोज समावेश करा. मोड आलेली कडधान्ये ज्याच्यामध्ये तुम्ही चवळी, हरभरा, मटकी, मूग, छोले, राजमा, ज्या बीन्स असतात वेगळ्या ब्लॅकवाल्या, ब्राऊनवाल्या, तर त्यांचाही तुमच्या आहारामध्ये समावेश करा ज्याच्यामध्ये हाय प्रोटीन आहे आणि फायबरसुद्धा आहेत. सो त्याच्यामुळे तुमच्या कोलेस्ट्रॉलच्या लेवल्स कमी यायला मदत होईल. नंतर आपण प्रोटीनसाठी एग व्हाईट आहे ते आठवड्यातून 2 ते 3 वेळा खाऊ शकतो, पण फक्त एग व्हाईट खायचे आणि बिना मिठाचं आणि बिना त्याच्यावर कुठला मसाला न टाकता खायचे. कारण बरेच लोकं काय करतात, एग व्हाईट खायचे त्याला टेस्ट लागत नाही, मग मीठ टाका, थोडा चाट मसाला टाका. तर तुम्हाला होईल एवढे मसाले, मीठ कमी खायचे. कोलेस्ट्रॉल वाढले तर तुम्ही तुमच्या आहारामधील मिठाचं प्रमाणसुद्धा एक बॅलन्स ठेवलं पाहिजे. नंतर प्रोटीनसाठी तुम्ही फिश खाऊ शकता. नंतर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असणारे जे फूड आहेत ते इन्व्हॉल्व केले पाहिजे, ज्याच्यामध्ये फिश येतात. फिशमध्ये बेसिकली ट्युना, रावस, बांगडा, तर टारली हे फिश येतात ज्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिडचं प्रमाण चांगल्या प्रकारात असतं. सो तुम्ही ते खाऊ शकता. नंतर जे आपल्याला ऑलिव्ह ऑइल भेटतं तर ऑलिव्हमध्ये भरपूर प्रकारात म्हणजे ते एकदम रिच सोर्सेस आहे ओमेगा 3 फॅटी ॲसिडचं. सो तुम्ही लंच डिनरमध्ये 1 टीस्पून तुम्ही तुमच्या जे फूड आहे त्याच्यावरती ते टाकून खाऊ शकता. खूप हेल्दी आहे ऑलिव्ह ऑइलसुद्धा, किंवा तुम्ही जेवणच ऑलिव्ह ऑइलमध्ये बनवू शकता, असंही तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर अजून ओमेगा 3 फॅटी ॲसिड असणारं फ्लेक्सीड आहे, चिया सीड आहेत, पंपकिन सीड आहेत, म्हणजे भोपळ्याच्या बिया, सब्जा आणि जवस, तर याच्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारात ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतात. सो तुम्ही जवसाची चटणी करा, फ्लेक्सीड तुम्ही एका ग्लासमध्ये 1 टीस्पून किंवा एका बॉटलमध्ये 1 to 2 spoon टाकून ते तुम्ही पाणी पिऊ शकता. आणि पंपकिन सीड, सनफ्लॉवर सीड तुम्ही त्या येता जाता 2-4 तोंडात टाकला तरी होऊन जातं. म्हणजे तुमच्या आहारामध्ये sunflower seed, pumpkin seed, flaxseed यांचा समावेश हवा. आणि चिया सीड तुम्ही पाण्यात टाकून दिवसातून कमीत कमी 1 टीस्पून तरी प्या. एका ग्लासात 1 टीस्पून टाकायचं, एक अर्धा तास तुम्ही ठेवून नंतर ते पिऊ शकता. जर तुमचं वेट खूपच जास्त असेल तर वेट लॉस करणंसुद्धा गरजेचं आहे, कारण बॉडीमधलं जे आपला फॅट आहे तर ते ठराविक कालावधीनंतर जर फिजिकल एक्सरसाइज नाही आहे आणि जर तसंच डिपॉझिट होत गेलं तर ते ॲटोमॅटिकली कोलेस्ट्रॉलमध्ये कन्वर्ट होतं. सो तुमचं वेटसुद्धा पाहिजे. त्याच्यानंतर खूप लोक अल्कोहोल आणि स्मोकिंग करतात. तर अल्कोहोल माहिती असेल तुम्हाला, त्याच्यामध्ये खूप सारं शुगर कंटेंट असतं. आणि या डाएटसोबतच आपल्याला फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर अर्धा तास, जर तुम्हाला खूप जास्त वेळ नाही तर अर्धा तास तुम्ही फिजिकल एक्सरसाइज घरी करू शकता, जिममध्ये करू शकता, किंवा हे सगळं शक्य नाही तर कमीत कमी दिवसाचं जर तुम्ही अर्धा पाऊण तास नॉनस्टॉप न थांबता जर चालला ना तरीसुद्धा तुमच्या बॉडीमधलं जे बॅड कोलेस्ट्रॉल कमी होऊन गुड कोलेस्ट्रॉल वाढायला मदत होते. तर अशा प्रकारे मी इथं मला होईल एवढं तुम्हाला कोलेस्ट्रॉलबद्दल साध्या सोप्या भाषेत माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर कोलेस्ट्रॉल संबंधी काही इश्यू असतील तर तुम्ही हे फूड नक्की तुमच्या डाएटमध्ये इन्व्हॉल्व करून बघा आणि या व्हिडिओत जसं सांगितले तशा थोड्याशा टिप्ससुद्धा फॉलो करा. तर नक्कीच तुम्ही जर हे फॉलो केलं आणि 1-2 महिन्यानंतर जर रिपोर्ट तुमचे चेक केले तर मी 100% गॅरंटी देऊ शकते की तुमचं कोलेस्ट्रॉल हे कमी झालेलं असेल. की शक्य होईल तेवढं हेल्दी फूड खा, बाहेरचं पदार्थ खाण्याचं टाळा. तर इथंच मी व्हिडिओ माझा एंड करते. तुम्हाला इन्फॉर्मेशन कशी वाटली मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला एखाद्या सब्जेक्टबद्दल जर इन्फॉर्मेशन हवी असेल तर ते सुद्धा कॉमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटत एखाद्या नवीन रेसिपीसोबत किंवा अशाच एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. Till then, bye.